सातारा लातूर रस्त्यावरती असणाऱ्या निढळ चौकामध्ये रात्री दोन दुचाकींची धडक झाली आणि या भीषण अपघातात निलेश कांबळे राहणार दर्जाई याचा जागीच मृत्यू झाला, तर नीलम भोंडवे राहणार निढळ आणि विशाल आबा मदने राहणार कोळेवाडी हे दोघे गंभीर जखमी झाले. जखमींना सातारा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. ज्यावेळी भीषण अपघात झाला त्यावेळेला याच ठिकाणी ज्या ज्या यांची दुचाकी होती त्या दुचाकीचं साहित्य इथं आपल्याला विखरलेलं दिसतंय. अं, कोणाच्या तरी गळ्यातील एक अं, कापडी रुमाल दिसतोय, त्यांची चप्पल दिसते, त्याचबरोबर गाड्यांचे काही अवशेष इथं पडल्याचे दिसत आहेत. खरं तर हा अपघात एवढा भीषण होता की अं, निलेश कांबळे हा घरातील एक कर्तृत्ववान युवक या अपघातात मयत पावलेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ते अं, तो जो रस्ता आहे तो सातारा लातूर रस्ता असून या ठिकाणी मेगा इंजिनिअरिंग या कंपनीचं ऑफिस देखील आहे. इथं एकतर अ, पुसेगाव बाजूकडून येणारी वाहनं अतिशय गतिमानरित्या फास्टमध्ये येतात आणि तिथं खरं तर अ, या ठिकाणी चौक असल्याबाबतच्या सूचना लिहिणं आवश्यक होतं, मात्र संबंधित कंपनीनं या सगळ्या गोष्टी टाळलेल्या आहेत. कारण धारपुडी, निढळ आणि हा सातारा लातूर रस्ता या सगळ्या चौकांचा अंदाज घेतला तर नवीन वाहन चालकांना कुठल्याही प्रकारे इथं लक्षात येत नाही आणि दुर्दैव या अ, तीव्र उतारामुळे वाहनांचा वेग मर्यादेपेक्षा वाढतोय आणि परिणामी या चौकामध्ये भीषण अपघात व्हायला ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. खरं तर अ, दिवसेंदिवस वेगावरचं नियंत्रण कमी होणं गरजेचं आहे, मात्र हे वाढलेलं वाढलेला वेग या अपघाताला कारणीभूत ठरतोय. रा- प्रत्येक वाहन चालकांना सुद्धा आपल्या वाहनाची वेग मर्यादा आपण राखून ठेवली पाहिजे, कारण आपण जर भरधावपणे वाहन चालवलं तर असे भीषण अपघात घडायला मदत होत आहे. त्यामुळं भविष्यात या गोष्टी टाळायच्या असतील तर संबंधित रस्ते विकास महामंडळ असेल किंवा अ, स्थानिक गावकऱ्यांनी या सगळ्या बाबतीत या चौकामध्ये अपघात टाळण्यासाठी ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या उपाययोजना अ, आवश्यक आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, निढळ.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.